नमस्कार फ्रेंड्स, मी आज तुम्हाला घेऊन जाणार आहे Virar शिरगाव येथील राजाधिराज द्वारकाधीशांच्या दिव्य मंदिरात. हे मंदिर म्हणजे नुसते स्ट्रक्चर नसून पारंपरिक शिल्पकलेचा एक उत्तम नमुना आहे. राम मंदिरासारखे नाजूक कारागिरी इथे केली आहे. तसेच सनातन आध्यात्मिकतेचा जिवंत इतिहास इथे आपल्याला दिसण्यात येतो. यात असलेल्या कृष्ण तत्वामुळे या मंदिराला वेगळे सुंदर रूप आले आहे. हे मंदिर म्हणजे स्वतः कृष्ण भगवान जणू काही आपल्याला आशीर्वाद द्यायला आले आहेत असं वाटतं. आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला घेऊन जात आहे या भव्य द्वारकाधीश मंदिरामध्ये आणि कसे जायचे हे याची सर्व माहिती तुम्हाला मी देणार आहे. Virar पूर्वला उतरल्यानंतर बाहेरच रिक्षा स्टँड आहे. इथून DwarkadhishMandir सांगितले की रिक्षावाले आपल्याला घेऊन जातात, पण इथे थोडीशी आपल्याला बार्गेनिंग करावी लागते. आम्हाला 250 रुपये दोघांचे सांगितले होते आणि थोडं बार्गेनिंग केल्यानंतर आम्हाला 200 रुपयावर तो तयार झाला. रिक्षावाल्या दादाने आम्हाला गावातून खडबडीत रस्त्याने नेले, त्यामुळे थोडासा त्रास झाला. परंतु येताना आम्हाला त्या रिक्षावाल्या दादांनी हायवेवरून आणलं तर बरं वाटलं, म्हणजे आपण हायवेवरूनही जाऊ येऊ शकतो. इथे आल्यावर गाड्या पार्किंगसाठी सुंदर अशी मोठी जागा आहे, त्यामुळे आपण व्यवस्थित गाड्या पार्क करू शकतो. आज रविवार असल्यामुळे मंदिरामध्ये खूपच गर्दी दिसत होती. इथे मंदिराचा वेळ आहे सकाळी 7 ते 1 आणि 4 ते 9. प्रसाद घेण्यासाठी इथे खूपच मोठी रांग दिसत होती. मंदिराच्या अगदी समोर मोठे उंच असे गरुड स्तंभ आहे. यावर सुंदर कोरीवकाम केलेले आहे. जवळून हे कोरीवकाम खूपच सुंदर दिसत होते. सर्वात खास गोष्ट म्हणजे या मंदिराची डिझाईन गुजरातमधील द्वारका मंदिराशी मिळतेजुळते आहे. या मंदिराचे वैशिष्ट्य असे आहे की मंदिराच्या बांधकामात सिमेंट, रेतीचा उपयोग केलेला नाही, तसेच लोखंडाचाही उपयोग केलेला नाही. पूर्ण मंदिर दगडाने बनलेले आहे. मंदिरात जाण्यासाठी 56 पायऱ्या आहेत, जशा गुजरातमधील द्वारका मंदिरमध्ये आहेत. मंदिराच्या सभोवती कृष्णदेवांची 108 नावं कोरलेली आहेत, जेणेकरून मंदिर बघताना कृष्णदेवांची 108 नावं आपल्या मुखातून बोलली जातील, अशी खरी यामागची संकल्पना आहे.
या मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ पहिली नजर पडते ती हत्ती व सिंहावर. जणू काही ते मंदिराचे रक्षकच आहेत असं वाटतं. मंदिराचे कोरीवकाम खूपच सुंदर आहे. आर्किटेक्चरने अगदी आपले पूर्ण कसब उतरवलेले आहे असे वाटते. प्रत्येक स्तंभ, प्रत्येक काम एवढे सुंदर केले आहे की वाटते प्रत्येक दगड आपली गोष्ट सांगत आहे. दुपार असल्यामुळे खूपच ऊन लागत होते. इथे छोटेसे वृंदावन नगरी बनवली आहे. यात कृष्णांची मूर्ती आहे, गवळणी आहेत, गोपिका आहेत, पशु पक्षी आहेत. खूप सुंदर वाटत होते हे छोटेसे वृंदावन. अगदी आपण वृंदावन नगरी पाहिल्यासारखेच वाटत होते. अयोध्येचे राम मंदिर बनवले त्याच कारागिरांनी हे मंदिर बनवले आहे. हे सर्व कारागीर राजस्थानमधून आणले होते. मंदिराचे उद्घाटन 26 नोव्हेंबर 2025 साली झाले. श्री शंकराचार्य यांच्या हातून मंदिराचे दरवाजे उघडण्यात आले होते. मंदिराच्या अगदी मागच्या बाजूने सूर्य मावळतो. ते दृश्य बघायला अगदी खूपच सुंदर दिसते. संध्याकाळच्या वेळेला हे मंदिर एवढे सुंदर दिसते की आपल्या डोळ्यांचे पारणे फिटते. एकंदर पाहता हे सर्व मंदिर ऐतिहासिक कोरीव कामाचे एक उत्तम उदाहरण ठरणार आहे. खूपच सुंदर. एकदा तरी तुम्ही येऊन भेट द्या. फक्त रविवारी येऊ नका, रविवारी खूप गर्दी असते. हे आहे मंदिरासमोरील गरुड स्तंभ. 1 ते 4मध्ये मंदिर बंद असल्यामुळे आम्ही अगदी 3पासून भर उन्हात रांगेत उभे होतो आणि 4ला जेव्हा मंदिर चालू झालं तेव्हा एवढी भाविकांची गर्दी झाली की विचारून सोय नाही. खूपच चेंगराचेंगरी होत होती. तसेच मंदिरात एकदमच सुव्यवस्था नव्हती की लाईनमध्ये सोडण्याची वगैरे काहीच व्यवस्था नीट नव्हती.
एवढ्या गर्दीतून मात्र आत गेल्यानंतर मन अगदी शांत झालं आणि द्वारकाधीशांची मूर्ती पाहिल्यानंतर एकदम मन प्रसन्न झालं, अगदी मनशांती मिळाली. इथे शूटिंगसाठी अलाउड नाही आहे, तरी थोडं थोडंसं मी शूटिंग घेतलं आहे. अयोध्येतील रामांची मूर्ती ज्या कृष्णशिलेतून बनवली आहे त्याच पवित्र दगडातून ही द्वारकाधीशांची मूर्ती बनवली आहे. रविवार असल्यामुळे मात्र संध्याकाळी ते खूप प्रचंड गर्दी झाली होती. त्यामुळे तुम्हाला कोणाला जायचं असेल तर कृपया रविवार सोडून जा, कारण रविवारी खूपच गर्दी आणि त्यात 1 ते 4 मंदिर बंद असल्यामुळे अजूनच गर्दी वाढली होती. एकंदर असा सुंदर होता माझा प्रवास DwarkadhishMandir पाहण्याचा. हा माझा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.